तसं नाही दिली.
गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा व्लॉग असणार आहे
पैसे अगं ऐक, इकडनं घे असं बस मस्त.
गुड मॉर्निंग.
इकडनं इकडनं काढा. मागे डॉलीला दाखव.
पण किती त्रास देतोस यार. आमच्या आजोबांची सेवन्टी फिफ्थ वा बड्डेचं सेलिब्रेशन आहे, जे आम्ही थोडं मोठं करणार आहोत. आणि आता मी दाखवते बाकी सगळे काय करतायत.
ऍड करू.
So yeah, this is the climate. आणि हा माझा भाऊ डालू
ती डॉली आहे माझा. झोप रे झोप, सॉरी.
कर ना.
ए, झालं तुमचं पोहे का देऊ का? कोण राहिले आंघोळीचं?
नाश्त्याला काय बनवलंयस?
पोहे.
आणि दुसरं कसं वाटतं आज आजोबांचा बड्डे आहे तर?
मी खूप हॅपी आहे.
काकांना विचार.
म्हणून पोरगी मी बघितली नाही.
तुझीच पोरगी आहे, काय करणार?
चला खाऊन घ्या.
धुवेन. चलो बच्चों, खाना खाने के लिए आ जाओ.
आपापली जागा पकडा, आपापली जागा पकडा. हे ठेव ना दीदीला, ब्लॉग ब्लॉग मध्ये घेईल ती.
बच बच्चों चलो आ जाओ.
चमचा ठेव. ए, चमचा ठेव. ए, ब्लॉग मध्ये इथं बघ खाली.
ऐक ना, हे कोणी केलंय? हे हिचं काम होतं.
मामीला फुटेज पाहिजे आता.
मला फुटेज पाहिजे.
मग सांग ना म्हणून यायला, अशी का करायला लागले?
केक.
इकडे लवकर ये.
म्हणून खाऊन घे, चल लवकर. चूल भरली. चूल भर. बिना आंघोळीची मनीच दिसते.
त्यामुळेच तर नाही बसणार ना.
बस बस चालू.
बस का म्हणून लाजू नको.
नेक्स्ट नेक्स्ट आदित्य तू.
Morning breakfast.
एक काम कर, मामीला दे मोबाईल. गरम आहे.
चिवडा बिवडा आहे का काय? फरसाण आहे का?
पाचच मिनिटात संपलेला आहे, तर परत रिफिल करा प्लेट. काय नाही ते.
हायवेला लागायचं ना, चल चल हायवे. तिथे कोण पाहुणे बिणे आले तर मग ते हे होऊन जातील.
तर फायनली आम्ही इथे आलो आणि हे आपलंच हॉटेल आहे आणि आता आपण चाललोय. मेहुल, धरून हात दुखायला लागला. लवकर लवकर, पटकन पटकन पटकन. सो जर तुम्ही इथून जात असाल तर please do visit here Prathamesh. But हे प्युअर व्हेज आहे.
सो डेकोरेशन चाललेलं आहे.
संपत.
अँड मेहुल, हा रोड कोणता आहे
हो हो, खेड शिवापूर.
सांग ना. खेड शिवापूर.
त्या टोलच्या नंतर वारवे.
गाईज, या दोन मुलांना इग्नोर करा.
दोन हजार एक. ओके. दोन हजार पाच. इथे दोन हजार पाच कर. एवढं कोण येते दोन हजार पाच ला?
काकी.
आणि बस आणि दोन हजार.
झालं ना मग. दोन हजार चोवीस. तू मला कशी भेटले त्या कपड्यामध्ये, पण या साईडला पूर्ण ती डायमंडवाली वायर झालेली आहे.
अगं मग माझी एक आहे ना डायमंड.
सासऱ्यांचा बर्थडे आहे.
मम्मी
मम्मी बहुत थक गई है गाइस, देखो.
चपात्या छान करते पण ती.
मी तुम्ही कुठे बघितलं?
तुम्ही कुठे पाहिलं? तुम्हाला कसं दिसतं? वहिनीच्या मोबाईलला बघितलं पण तिला कसं
हा काय नंबर? चल नंबर नंबर लिहू तिकडे.
बाळाशेठांचं आगमन झालं आहे, त्याबद्दल आपले सर्व
टाळा टाळा.
आभारी आहे.
स्टार्ट.
माझ्यातर्फे तुम्हाला
पाहुणी मोठी घेतली का? अहो गप्पा सगळी वहिनी.
कॉपीराईट येईल मला. यान is नाही स्पीचलेस. मम्मी बोल हॅलो गाईज.
हॅलो हॅलो, आज आप्पा हॅपी बर्थडे आप्पा.
आता आत्या आलेली आहे, तर आता आम्ही जातोय आत्याला भेटायला. ब्लॉगिंग चालू आहे. आत्या भेटली नव्हती ना?
कलेक्टर मामा
आई गं, रडू नका.
त्यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करत आहे.
आत्याच प्रेम. रो मत, हमको भी.
फूलों में खुशबू है, इस दिल में एक तू है. जन्मों के साथी हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं.
नैनों में ज्योति है, सीपी में मोती है, जन्म के साथी
हम साथ साथ हैं, जन्मों के साथ.
इकडे बघ, इकडे बघ. ही कोण आहे? माऊ बोल, माऊ.
माऊ बोल, माऊ.
आ! इथे इकडे.
असं कर, असं असं कर, पाऊट कर, पाऊट.
पाऊट पाऊट. आ, इकडे इकडे.
ते बघ, ते बघ.
हो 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 हो. दादाला, दादाला. गाईज, ही बघा माझी ब्युटिफुल वहिनी आणि हा माझा हँडसम दादा. I love you Appa, I love you Appa.
Sai, I love you.
नाही, पहिले हेच असणार.
Smile Appa.
जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला। ओ, कांधे पर बैठ के जिनके देखा जहां, ज्ञान जिनसे मिला क्या बुरा क्या भला। इतने उपकार है क्या कहें, ये बताना ना आसान है। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। ख्वाब हम आज होकर जवां उस परम शक्ति से करते हैं प्रार्थना। ओ, इनकी छाया रहे रहती दुनिया तलक, एक पल रह सके हम न जिनके बिना। आप दोनों सलामत।
तर आज माझ्या दादा आणि वहिनीची सिक्स्थ मंथ ॲनिव्हर्सरी पण होती. So this was a small celebration. माझ्या वहिनीने दादाला सरप्राईज दिलं.
हे तनू काढ ना.
फायनली मी माझा ब्लॉग एंड करते. बोल, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
Like, share, subscribe to her and my channel.
बरं, काढ इथे.